नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Amardeep Ghoti sir, science by Ashok Pawar learning online प्लॅटफॉर्मवर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, उभा महाराष्ट्र चिंतेत आहे, उभा महाराष्ट्र चिंतेत आहे की नेमकं हैदराबाद गॅझेट काय आहे, हैदराबाद गॅझेट काय आहे याची आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेणार आहोत. ओके, ठीक आहे, लक्ष द्या, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो आणि आवडलं तर शेअर, लाईक आणि कमेंट करा. ओके, बघा हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे लक्षात घ्या मित्रांनो. हा जो हैदराबाद गॅझेट आहे, लक्षात घ्या, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेट मित्रांनो, हा जो हैदराबाद गॅझेट आहे हा एक निजाम काळातील दस्तऐवज आहे. बघा हैदराबाद गॅझेट काय आहे मित्रांनो, तर या निजाम काळातील, कोणत्या निजाम काळातील, निजाम काळातील दस्तऐवज आहे. काय मित्रांनो, तर हैदराबाद गॅझेट जो आहे हा एक निजाम काळातील दस्तऐवज आहे. मग असा दस्तऐवज आहे हा निजाम काळातील की या दस्तऐवजमध्ये गावागावातील ही संपूर्ण माहिती जमा केलेली आहे. काय आहेत? गावागावातील जी आहेत ही संपूर्ण माहिती जमा केलेली आहे. बघा नेमकं काय आहे हैदराबाद गॅझेट, तर या निजाम काळातील जी आहेत, कशातील, या निजाम काळातील या गावागावातील गावा गावातील गावा गावातील संपूर्ण माहिती संपूर्ण माहिती या हैदराबाद गॅझेटमध्ये दिलेली आहे. बघा मित्रांनो लक्ष द्या, नेमकं हैदराबाद गॅझेट काय आहे, तर आपण असं म्हणलं की निजाम काळातील हा एक दस्तऐवज आहे. काय आहे? दस्तऐवज आहे. मग या हैदराबाद गॅझेटमध्ये काय आहे, तर गावागावातील जी संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, ही गावागावातील संपूर्ण माहिती या दस्तऐवजमध्ये दिलेली आहे. मग कोणती माहिती मित्रांनो, तर उदाहरण लक्षात घ्या, कोणती माहिती आहे या हैदराबाद गॅझेटमध्ये, तर मित्रांनो बघा लोकसंख्या, लोकसंख्या.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, जनावरे, जनावरे व झाडे यांची माहिती या हैदराबाद गॅझेटमध्ये दिलेली आहे. बरोबर आहे. कोणाकोणाची? तर गावागावातील लोकसंख्येची माहिती आहे, अनुसूचित जाती जमातीची माहिती आहे, जनावरांची माहिती आहे, एवढंच नाही तर झाडांची माहिती आहे. मित्रांनो, या हैदराबाद गॅझेटचं जे खरं नाव आहे लक्षात घ्या, जे हैदराबाद गॅझेट आहे या हैदराबाद गॅझेटचं जे खरं नाव आहे, हैदराबाद गॅझेटचं जे खरं नाव आहे ते म्हणजे gazetteer of the Nizam dominions. बघा, gazetteer gazetteer of the Nizam dominions, Nizam dominions हे या हैदराबाद गॅझेटचं मूळ नाव आहे. बघा, हैदराबाद गॅझेटचं मूळ नाव gazetteer of the Nizam dominions, यालाच आपण हैदराबाद गॅझेट म्हणतो. काय म्हणतो यालाच? यालाच आपण हैदराबाद गॅझेट म्हणतो. बरोबर आहे. मित्रांनो, हा जो हैदराबाद गॅझेट आहे लक्षात घ्या, हा जो हैदराबाद गॅझेट आहे बरोबर आहे, हा हैदराबाद गॅझेट कोणता गॅझेट मित्रांनो? हा हैदराबाद गॅझेट जो आहे हा हैदराबाद गॅझेट या एकोणीसशे अठरा मध्ये ओ निजाम सरकारने जारी केलेला एक अध्यादेश आहे. काय म्हटलं आपण? हैदराबाद गॅझेट जो आहे हा एकोणीसशे अठरा मध्ये एकोणीसशे अठरा मध्ये या निजाम सरकारने, कोणी जो निजाम सरकार आहे या निजाम सरकारने जारी केलेला जारी केलेला हा एक अध्यादेश आहे, अध्यादेश आहे. बघा, नेमकं गॅझेट हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? तर एकोणीसशे अठरा मध्ये जो निजाम सरकार होता या निजाम सरकारने जारी केलेला हा एक अध्यादेश आहे. काय हे अध्यादेश आहे. मग नेमकं या अध्यादेशामध्ये, या हैदराबाद गॅझेटमध्ये नेमकं काय आहे मित्रांनो? तर लक्षात घ्या, या हैदराबाद गॅझेटमध्ये हो या अध्यादेशामध्ये नेमकं काय करण्यात आलेलं आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, मराठवाडा.
मराठवाडा, आंध्र प्रदेश, मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक. कोणत्या कोणत्या म्हटलं मित्रांनो मी? हो, मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक. काय? कर्नाटक. ठीक आहे. बघा, मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या प्रदेशात राहणारे, बघा या भागात राहणारे, या प्रदेशात राहणारे, प्रदेशात राहणारे जे भगत मराठा होते, भगत मराठा समाज, भगत मराठा समाज हा संख्येने हा संख्येने बहुसंख्याक होता. काय होता? संख्येने बहुसंख्याक होता. की आपण काय म्हटलं, मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या प्रदेशात राहणारा हा जो भगत मराठा समाज होता हा संख्येने बहुसंख्याक होता. काय होता? संख्येने बहुसंख्याक होता. संख्येने बहुसंख्याक होता, मात्र मात्र सत्ता व नोकऱ्यामध्ये सत्ता व नोकऱ्यामध्ये ओ नगण्य होता. समाज संख्येने जास्त होता, मात्र या संख्येने जास्त होता, मात्र सत्तेमध्ये सत्तेमध्ये आणि नोकऱ्यामध्ये हा समाज नगण्य होता. म्हणजे या समाजात सत्ता आणि नोकरीचं प्रमाण जे आहे या ठिकाणी खूप कमी होतं. त्यामुळे त्यामुळे त्यांना या निजामाने त्यांची त्यांच्यासाठी राखीव जागा देण्याचा निर्णय घेतला. बघा, त्यामुळे त्यामुळे निजाम सरकारने, कोणी या निजाम सरकारने त्यांना राखीव जागा त्यांना राखीव जागा ओ देण्याचा निर्णय घेतला. काय घेतला? निर्णय घेतला.
बघा बघा मित्रांनो, पुन्हा एकदा समजून घ्या मी काय म्हणलं की मराठा आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या प्रदेशात राहणारा जो भगत मराठा समाज होता हा लोकसंख्येने बहुसंख्याक होता, मात्र सत्ता व नोकऱ्यामध्ये यांचा नगण्य समावेश होता. मग सत्ता व नोकऱ्यामध्ये यांचा नगण्य समावेश असल्यामुळे निजाम सरकारने त्यांना नोकऱ्यांमध्ये लक्षात घ्या राखीव जागा ज्या आहेत या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. काय घेतला? राखीव जागा देण्याचा निर्णय घेतला. ठीक आहे. आणि याच हैदराबाद गॅझेटमध्ये लक्षात घ्या, याच हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा व कुणबी एकत्रित समजले गेले. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा व कुणबी एकत्रित समजले गेले, एकत्रित समजले गेले. बघा याच हैदराबाद गॅझेट जो आहे याच हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा व कुणबी जे आहेत एकत्रित समजले गेले. त्यामध्ये त्यांना त्यामध्ये त्यांना हिंदू मराठा, त्यामध्ये त्यांना जो आहे मित्रांनो की हा हिंदू मराठा म्हणून ओळखले जाऊ लागले, हिंदू मराठा म्हणून हे ओळखले जाऊ लागले. बघा मित्रांनो, मी काय म्हटलं की या हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा व कुणबी यांना एकत्रित समजले गेले, त्यामुळे त्यामध्ये त्यांना हो त्यामुळे त्यांना या मराठा कुणबी किंवा हिंदू मराठा म्हणून जो आहे त्यांना ओळखले जाऊ लागले. लक्षात घ्या. आणि याच मराठा कुणबी समाजाचा नोकऱ्यांमध्ये समावेश व्हावा म्हणून नोकरीत त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय या निजाम सरकारने घेतला. कशामध्ये? नोकरीत त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय जो आहे या निजाम सरकारने घेतला. बरोबर आहे मित्रांनो. याच हैदराबाद गॅझेटनुसार लक्षात घ्या, काय म्हटलं मी, याच हैदराबाद गॅझेटनुसार हैदराबाद गॅझेटनुसार काय म्हटलं मी? याच हैदराबाद गॅझेट नुसार, कशानुसार? हैदराबाद गॅझेट नुसार या हैदराबाद संस्थानातील, हैदराबाद या संस्थानातील, हैदराबाद संस्थानातील सतरा जिल्ह्यांची, म्हणजे सतरा जिल्ह्यामध्ये बघा, हैदराबाद संस्थानामधील सतरा जिल्ह्यामध्ये ओ अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार एवढी लोकसंख्या होती, एवढी लोकसंख्या होती. बघा मित्रांनो, त्यावेळेस हैदराबाद संस्थानाची जी लोकसंख्या होती सतरा जिल्ह्यांची, हैदराबाद संस्थानाची जी सतरा जिल्ह्यांची लोकसंख्या होती अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार एवढी होती. बरोबर आहे? किती? अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार एवढी लोकसंख्या होती. मग एवढ्या लोकसंख्येमध्ये मित्रांनो सोळा लाख कुणबी समाज होता. काय होता? कुणबी समाज होता. सोळा लाख कुणबी समाज होता. तर चार लाख हा मराठा समाज होता. बघा, चार लाख काय होता? मराठा समाज होता. चार लाख मराठा समाज होता. या हैदराबाद संस्थानातील एकूण सतरा जिल्ह्याची लोकसंख्या अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार होती. या अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजारामध्ये सोळा लाख हा कुणबी समाज होता आणि चार लाख हा मराठा समाज होता. ठीक आहे, अशी नोंद जी आहे बघा, अशी नोंद अशी नोंद या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. हैदराबाद या गॅझेटमध्ये नोंद आहे. काय नोंद आहे. ही सगळ्या गोष्टी मित्रांनो या हैदराबाद गॅझेटमध्ये होता. बरोबर. याच हैदराबाद गॅझेटमध्ये हो याच हैदराबाद गॅझेटमध्ये बघा मित्रांनो, याच हैदराबाद गॅझेटमध्ये अजून एक अतिशय महत्वाची नोंद आहे. काय नोंद आहे? बरोबर आहे. हा, याच हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाज मराठा समाज शैक्षणिक शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या बघा, याच हैदराबाद गॅझेटमध्ये हा जो मराठा समाज आहे हा शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या मागासलेला होता अशी नोंद आहे. काय होता? मागासलेला होता हो अशी नोंद आहे. काय अशी नोंद जी आहे या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. बरोबर आहे. काय म्हटलं? या हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाज जो होता हा शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या जो आहे मागासलेला होता असा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच हैदराबाद गॅझेटमध्ये हैदराबाद याच हैदराबाद या गॅझेटमध्ये हो मराठा कुणबी मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख आहे. बरोबर आहे. काय आहे? असा एकत्रित उल्लेख आहे. बरं, असाही उल्लेख आहे बघा, असाही उल्लेख आहे शेती करणारा मराठा कुणबी समाज म्हणून सुद्धा हैदराबाद गॅझेटमध्ये उल्लेख आहे. बघा, काय करणारा? या शेती करणारा मराठा कुणबी समाज, मराठा कुणबी समाज असाही उल्लेख या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. मित्रांनो, ही मित्रांनो हैदराबाद गॅझेटमध्ये या सगळ्या गोष्टींची नोंद आहे, तरतूद आहे. बरोबर आहे. असं मित्रांनो नेमकं हैदराबाद गॅझेट म्हणजे काय, तर जसं आपण अशा पद्धतीने माहिती सांगितली अशी ही हैदराबाद गॅझेटमध्ये याची नोंद जी आहे ही करण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टींची नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. यालाच आपण हैदराबाद गॅझेट असे म्हणतो. बरोबर आहे. कारण मित्रांनो लक्षात घ्या, आपण जर बघितलं हो आपण जर बघितलं की आपण या ठिकाणी म्हटलं, लक्षात घ्या, अच्छा या ठिकाणी काय म्हटलं आपण मित्रांनो की मराठवाडा. आता मित्रांनो मराठवाडा जो होता हा पूर्वी हैदराबाद संस्थानाचा भाग होता. बरोबर आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो या अंतर्गत ही लष्करी कारवाई करण्यात आली आणि या हैदराबाद संस्थानातून मराठवाडा जो आहे मुक्त करण्यात आलेला आहे. काय करण्यात आलेलं आहे? मराठवाडा मुक्त करण्यात आलेला आहे. असं मित्रांनो हे हैदराबाद गॅझेट आहे. काय आहे? हैदराबाद गॅझेट आहे. मित्रांनो आवडलं असेल तर नक्की कमेंट, लाईक, शेअर करा. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो. अजून आपण नवीन नवीन गोष्टी घेऊन येऊत. धन्यवाद.